प्रेम म्हटलं की लैला मजनू, मुमताज शहाजहा यांचं नाव लक्षात येतं. परंतु अगदी खडतर परिस्थितीमध्ये सुद्धा त्याला सोडून न जाता त्याची सर्वतोपरी काळजी घेऊन सिरिजनाने सध्याच्या पिढीला दाखवून दिलं की खरं प्रेम काय असतं. पण मंडळी, त्यांच्या या प्रेमाचा शेवट दुर्दैवी झाला असून एकोणीस डिसेंबरला बिबेक हे जग सोडून गेलेत. सध्या सोशल मीडियावर सगळेजण या दोघांसाठी हळहळ व्यक्त करत आहेत. पण काय होती या दोघांची लव्ह स्टोरी हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. प्रेमाची भावना अतिशय सुंदर आणि जग जिंकणारी असते. सध्या सोशल मीडियावर Srijana Subedi आणि बिबेक पंगेनी या दोघांची कहाणी प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणते. बिबेक हा सिरिजनाचा शाळेतील सिनियर होता. सहा वर्षाच्या रिलेशनशिप नंतर Srijana Subedi आणि बिबेक पंगेनी यांनी लग्न केलं. संसाराची सुंदर स्वप्न उराशी बाळगत सुबेदी आणि बिबेक हे यू एस मध्ये पीएच डी करण्यासाठी शिफ्ट झाले. रोज नवीन क्षण ते एकमेकांसोबत घालवत होते. एक दिवस अचानक बिबेकच्या डोक्यात कळा येऊ लागल्या. ते दोघे चेकअप करण्यासाठी हॉस्पिटलला गेले. हॉस्पिटलमध्ये अनेक टेस्ट करण्यात आला. दुर्दैवाने एम आर आयच्या रिपोर्टनंतर त्यांच्या आयुष्यात भूकंप आला. बिबेकला चौथ्या टप्प्यातील मेंदूचा कर्करोग झाल्याचं निदान झालं. या निधनानंतर त्यावर दोन मेजर शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या. यानंतर बिबेकला जगवण्यासाठी तिचा संघर्ष सुरू झाला. त्याला आनंद देण्यासाठी ती प्रत्येक गोष्ट करत होती. रोज नवीन आवाहन आणि भावनांची वेदना. कधी त्याची तब्येत खालवायची तर कधी तो खूप उदास व्हायचा. त्याच्या या संकटात आणि लढाईत Srijana Subedi खंबीर उभी राहिलेली. ती यमराज आणि तिच्या नवऱ्यामध्ये एका भिंतीसारखी उभी होती. ती चोवीस तास फक्त त्याच्यासोबतच असायची. त्याला जेवण भरवण्यापासून पुस्तक वाचण्यापर्यंत अगदी सगळ्या गोष्टी ती प्रेमाने करत होती. पण ज्या क्षणी त्याच्या डोक्यावरील केस काढण्याची वेळ आली तेव्हा मात्र ती पुन्हा हादरली. पण ती परत नव्याने उभी राहिली आणि त्याला साथ देण्यासाठी तिने स्वतःची देखील केस कापून बिबेकला धीर दिला. तिला जे काही शक्य होतं ते सर्व ती करत होती. पण दोघांची साथ इथपर्यंतच होती आणि बिबेक मागे आठवणींचा भंडार सोडून गेले. मात्र बिबेक हे जग सोडून जाताना देखील त्यांच्या या प्रेम कहाणीमुळे सर्वांच्या मनात घर करून गेलेत. सिरिजनाच्या या संघर्षाची आणि जिद्दी कहाणीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून इंस्टाग्रामवर त्यांच्या भेटण्यापासून ते कॅन्सरचं निदान झाल्यानंतरचे प्रत्येक क्षण दाखवण्यात आलेले आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला प्रतिक्रिया करून नक्की कळवा आणि आपल्या Ek Number यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.